सुप्रभात दोस्तों, मैं हूं आप सभी का दोस्त Happy Rider Adventure. आप सभी में विराजित अंतरात्मा को मेरा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्माला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, मीरा भाईंदरला आज थोडंसं धुरकट वातावरण आहे. वातावरणात एवढा थंडावा पण नाही आहे आज. बुरकट बुरकट दिसतंय. सूर्यसुद्धा असा पातळ ढगांच्या आड लपलेला दिसत आहे. सकाळची वेळ आहे आणि बघा वातावरण कसं शांत आहे. आज रविवार आहे, त्यामुळे बऱ्यापैकी शांतता आहे. खूप आल्हाददायक वातावरण आहे. थोडीशी गर्दी कमीच आहे खाली. तशी वाहतूक आज तुरळकच आहे. टेरेसवर फक्त आमचे सोसायटी दुरुस्त करणारे कामगार आणि वॉचमन यांचाच वावर असतो. बाकी मग इतर वेळी टेरेसचा फारसा उपयोग होत नाही. मित्रांनो, मागे आपली चर्चा झाली होती त्याप्रमाणे आपण एका निश्चित वेळेच्या दरम्यान रेग्युलर इंटरवलमध्ये व्हिडिओ पेश केले पाहिजे. दोन व्हिडिओच्या मध्ये खूप जास्त गॅप ठेवू नका, कारण मग सबस्क्रायबर बेस आपला थोडासा कमी होऊन जातो, लोक बघत नाहीत. आपल्या एक निश्चित वेळेला निश्चित ठिकाणी व्हिडिओ झालेच पाहिजे, जेणेकरून आपल्या व्हिडिओची आपल्या सबस्क्रायबर मंडळींना एक आवड निर्माण होते आणि ते त्यावेळेला तुम्हाला पाहत असतात. तुमच्याशी संभाषण साध साधण्याचा व्हिडिओ हा एकमेव दुवा असतो. आणि ज्या मंडळींना लाईव्ह शक्य असेल त्यांनी लाईव्ह नक्की करा, कारण लाईव्हमध्ये सबस्क्रायबर वाढणार आहेत आणि स्पेशली वॉच टाईम खूप झपाट्याने वाढतो. तर ज्या भाऊ बहिणींना आमचा यूट्यूबचा बेस वाढवायचा आहे त्यांनी वॉच टाईमकडे खास लक्ष द्यायचं आहे. लाईव्ह करा, लाईव्हमध्ये तुमचं बेस खूप स्ट्रॉंग होईल.
आणि लाईव्हमध्ये इतरही मंडळी आपल्याला जॉईंट होतात, जेणेकरून सबस्क्रायबर वाढतात आपले. आमच्या सोसायटीमध्ये टेरेसचं रिपेरिंगचं काम चाललेलं आहे, जिन्याचं रिपेरिंगचं काम चाललेलं आहे. आणि हे दोन बंधू बघा काम करतायत. नमस्ते साहब, भाई अपना नाम बताइए.
वाहिद अली.
जी जी जी. और आपका नाम क्या है साहब?
रफीक.
जी जी. आप अभी क्या क्या काम कर रहे हैं?
रिपेयरिंग का काम कर रहे हैं.
जी जी जी, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. और हमारी सोसाइटी में आकर काम करके आपको कैसा लग रहा है?
अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा
जी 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 जी. Thank you thank you thank you.
है.
हे होते आमचे सोसायटीचे कामगार मंडळी. आमच्या सोसायटीने हे टेरेसचं काम, जिन्याचं काम आणि रिनोव्हेशनचं काम केलेले सुरुवात केलेली आहे. महिन्यापासून काम चाललेलं आहे. तर हे दोन बंधू मला भेटलेत आणि त्यांच्याशी थोडे दोन शब्द बोलूया. त्याप्रमाणे आपण बोललेलो आहोत आणि त्यांनाही खूप आनंद झाला. कारण बघा, मोठ्या लोकांचे तर व्हिडिओ कोणीही घेतं, पण जे कामगार मंडळी आहेत, मित्रमंडळी आहेत, त्यांचा व्हिडिओ कोणी घ्यायचा हो? त्यांनाही आपण रिस्पेक्ट दिला पाहिजे, त्यांनाही आदर दिला पाहिजे. आदराने आणि रिस्पेक्टने जर आपण बोललो तर प्रत्येक व्यक्ती आपला मित्र होतो आणि आनंदी राहतो. आणि आपण सामान्य माणसं आहोत, या छोट्या मंडळींना जर आपण रिस्पेक्ट दिला, आदर दिला तर त्यांचा आनंद द्विगुणित होतो. धन्यवाद. मित्रांनो, संध्याकाळची वेळ झालेली आहे. मी वॉकिंगला निघालेलो आहे. इथे बघा, seven square academy शिक्षण संस्था आहे. बऱ्यापैकी मोठं त्यांचं मैदान आहे. खूप भव्य कंपाऊंड आहे. खूप विद्यार्थी इथे शिकतात. इंग्रजी माध्यमाची शाळा आहे. त्याच्या बाजूने मी चाललेलो आहे. काही पॅरेंट्स, विद्यार्थी वगैरे शाळेतनं बाहेर येत आहेत किंवा काही स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थी आहेत, तिथे प्रॅक्टिस करत आहेत. बाजूच्या रस्त्याने मी चाललेलो आहे. संध्याकाळची वेळ आहे, आपण वॉकिंगला चाललेलो आहोत. इथे मीरा रोड ईस्टला seven square academy आहे, शाळा आहे, खूप मोठी शाळा आहे.
कुल्लड वाला.
कॅमेरा बघून बरेच मंडळींचे माना फिरतात, अरे कोण आहेत, काय आहेत, ब्लॉगर आहे, ब्लॉगर आहे, यूट्यूबवाले आहेत, असे लोक कॉमेंट्स पास करतात. छान वाटतं. Seven square academy बघा, कोपऱ्यापासून तर या कोपऱ्यापर्यंत शाळेचं मैदान आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या हद्दीत हे कैलासवासी अरविंद पेंडसे उद्यान असं उद्यान आहे. आपण काल परवा जे उद्यान दाखवलं ते वेगळं आहे आणि हे वेगळं आहे. हे सुद्धा उद्यान खूप छान आहे. आकाराने थोडंसं लहान आहे. कालच्या परवाच्या जे गार्डन आपण दाखवलेलं आहे ते बऱ्यापैकी मोठं आहे. इथेही नागरिक वॉकिंगला येतात, फिरायला येतात. हे बघा, तबला ठेवलेला आहे इथे, तबला डग्गा, अरे वा, छान प्रतिकृती बनवलेली आहे. कलाकार लोक आहेत, खूप छान. बरेचसे मंडळी वॉकिंग करता आहेत. आणि बघा, हे गार्डनमध्ये काही वयस्कर मंडळी गप्पा मारता आहेत, एकमेकाशी संभाषण करता आहेत. खूप छान वाटतं. हे आपले हे बुजुर्ग, आपली ही पूर्वीची पहा पूर्वीची पिढी बघा किती आनंद घेत आहेत. आणि ते काका बघा एकमेकाला दाखवत आहेत की हा कॅमेरावाला बघा काय करतो आहे, ब्लॉगिंग करतो आहे, व्हिडिओ करतो आहे. आणि त्यांनाही खूप आनंद झालेला आहे की बघा ही व्यक्ती कसा व्हिडिओ बनवते आहे. तिने वळून वळून बघितलेलं आहे आपल्याला. छान, धन्यवाद. छोट्या भीमच्या या कार्टूनमध्ये बघा, छोटा भीम, चुटकी यांचे स्टॅच्यू कसे मस्त ठेवलेले आहेत. गार्डनच्या सुरुवातीलाच हे मस्त पुतळे बनवलेले आहेत आणि एकदम लाईव्ह वाटतायत. मुलांना तर खूप मजा येते. Very good. Mira भाईंदरमध्ये आता चाळीस मजल्याचे टावरची निर्मिती झालेली आहे. चाळीस मजले बांधायला महानगरपालिकेने परवानगी दिलेली आहे. आणि हे बघा, आमचं sonam builders यांचं कन्स्ट्रक्शन चालू आहे. आणि हे बघा किती मोठीच्या मोठी क्रेन आहे. आणि क्रेनच्या बघा राईट साईडला सोनम असं स्पष्ट अक्षर त्या क्रेनच्या राईट साईडला आहे. खरोखरच काम खूप भव्य दिव्य आणि मजबूत आहे. श्रीमती गीता जैन आमच्या मीरा भाईंदरच्या माजी आमदार आहेत आणि भरतभाई जैन हे आमचे बिल्डर आहेत. न्यू गोल्डन नेस्टच्या चौकातनं आपण आता चाललेलो आहोत. बघा किती भव भव्य दिव्य आणि उंचच्या उंच इलेक्ट्रिसिटीचा टॉवर आहे. हा स्पेशल डिझाईन केलेला आहे हा, कारण मध्ये काही रस्त्यात अडचण नको किंवा क्रेनला किंवा वाहतुकीला अजिबात डिस्टर्बन्स नको, त्या हिशोबाने हे टॉवर्स डिझाईन केलेले आहेत. न्यू गोल्डन नेस्टमधून आता आपण ओल्ड गोल्डन नेस्टच्या दिशेने जाणार आहोत. परतीचा प्रवास आपला सुरू होत आहे. हे बघा, ही एम बी एम टीची बस किती छान दिसते आहे. भरपूर वर्दळ आहे, संध्याकाळची वेळ आहे. मित्रांनो, आजचा दैनिक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला अवश्य कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.